उपोषण चालू आहे सोशल मीडियावर म्हणतात की तुम्ही कुठं आहात तुम्ही आज तिथं स्टेजवर हव्या होता माझी भूमिका जे माझ्या पोटा पोटात असतं तेच माझ्या पोटात असतं मी ह्या अगोदर सुद्धा कधी कुठलाही विषय असतो जे योग्य आहे त्याला योग्य म्हणून मी म्हणत असतो कोणाला त्याच्या परिणामाला मी कधी कधी मी घाबरलो घाबरत आणि वस्तुस्थिती जर म्हणजे वस्तुची मी खरं सांगतो म्हणजे इतकं कोण काय म्हणल म्हणते पण माझी प्रकृती बरी नव्हती आता ह्या अगोदरच्या प्रत्येका ह्याला मी ॲडमिट होतो म्हणून मी गेलो जाऊ शकलो नाही परवा दिवशीच मला डिस्चार्ज मिळाला नाहीतर मला काय ह्याच्या अगोदर मी अंतरावलीला गेलोच होतो ना ज्या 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 वेळेस कुठलंही असेल मराठा आरक्षणाचा विषय तर कुठले कोणावरती अन्याय को होत असेल तर नेहमी प्रत्येकाला माहीत आहे नेहमी धावून जातच आरक्षणाचा मुद्दा आहे म्हणून मी म्हणजे गेलो नाही तर त्याचं कारण मी काय मी आणि निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर तोडगा काढावा जास्त तपशील जाण्यापेक्षा शासनाने ह्या आंदोलन आंदोलक आंदोलन करतात त्यांची जी जे काय प्रमुख आहेत त्यांच्या चर्चा करावी लवकरात लवकर त्यांना मार्ग काढावा तुम्ही मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा करणार आहात याबाबत किंवा काही बोलणं झालंय याबाबत मी ना त्यामुळं माझ्याशी तस म्हणजे बोलणं झालं नाही आता प्रत्येकाने पण माझी प्रामाणिकपणे तुमच्या माध्यमातून सगळ्या मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री मंत्र्यांना एक विनंती करणार आहे मी ही जे आंदोलन करते आहेत त्यांचे जे काही बाकीचे जे काही टीम आहे त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांच्यावर बसावं त्यातनं तोडगा कसा काढता येईल ते कसं बसवता येईल आणि त्यातनं मार्ग लवकरात लवकर निघेल ही प्रत्येकाची अपेक्षा आहेच ते चांगलं पाहिजे लक्षात घ्या असत मी आता जे कोण बोलले मला काय कोणावरती म्हणजे नाव घेऊन मला काय मोठं करायचं संपूर्ण महाराष्ट्राला माहिती जे माझ्या मनात असतं ते माझ्या ओटात असत आणि मला काय याच्यात ना माझी काय सवंग लोकप्रियता किंवा हे करायचं काय मला काय कधी विचार केला कसं आहे प्रत्येकाची विचार असते विचार करायची पद्धत असते आता एखादा संकुचित विचार जो कोण असेल त्याचा असेल जर असेल तर त्यांनी तो व्यापक करावा देवानी सद्बुद्धी द्यावी अशा लोकांना की जरा आपला जर ब्रॉड माइंडेड थिंकिंग केलं पाहिजे प्रत्येक ह्याच्यात राजकारण आणून चालत नाही आज जर त्या ठिकाणी जे कोण बोलले असतील तर ते ते <coughs> तर आत्ता जे त्या परिस्थितीत हे जे राहतात मराठा किंवा कुठले समाजातले असतील कुठल्याही धर्मातले जाती धर्मातले असतील त्या असं बोलले असते